त्या ब्रह्मदेवाने हिरण्यकश्यपूने त्या ठिकाणी वरदान मागितलं, अमरत्वाचं वरदान द्या. ब्रह्मदेव म्हणू लागले, हिरण्यकश्यपू तुला अमर करण्यासाठी अगोदर मी तर अमर पाहिजे. असा अनेक काळ येतो बघा की ब्रह्मदेवाच्याही आयुष्याची मर्यादा भागवतामध्ये सांगितलेली, इंद्रदेवाच्या आयुष्याची मर्यादा सांगितलेली आहे. ब्रह्मदेव म्हणले, अरे मीच अमर नाही म्हणून तुला मी अमर करू शकत नाही, दुसरं वरदान माग. त्यावेळेस हिरण्यकश्यप म्हणू लागला, ठीक आहे म्हणे महाराज, हे तर वरदान तुम्ही देऊ शकत नाही, मला अमर तुम्ही करू शकत नाही, तर मग मला आता एक वरदान नको, मला एकूण सहा वरदान पाहिजे. कोणते कोणते? पहिलं वरदान मागितलं, मला एखाद्या मनुष्याकडून किंवा पशुकडून मृत्यू नको, पहिलं वरदान. दुसरं वरदान मागितलं, मला कोणत्या अस्त्रापासून आणि कोणत्या शस्त्रापासून मरण येऊ नये, हे एक वरदान मागितलं. पुढे सांगितलं, मला आकाशामध्ये म्हणजे वरती, पाताळा म्हणजे पाताळामध्ये म्हणजे खाली, वरही मरण नको आणि खालीही मरण नको. पुढे चौथं वरदान मागितलं, आतही मरण नको, बाहेरही मरण मरण नको, दिवसाही मरण नको आणि रात्रीही मला मरण येऊ नये. आणि सगळ्यात शेवटचं वरदान मागितलं म्हणजे सहावं, तर एकूण बारा महिने असतात, त्या बारा महिन्यापैकी एकाही महिन्यामध्ये माझी मृत्यू होऊ नये. घुमून फिरून त्या ठिकाणी अमरत्वच मागितलं, परंतु देव एवढा चतुर आहे महाराज, ब्रह्मदेवानं तर वरदान देऊन टाकलं. ठीक आहे म्हणले, तुला एवढे सहा वरदान पाहिजेत, तथास्तु म्हणून तिथून निघून गेले. आता मात्र हा हिरण्यकश्यपू उन्मत्त झाला, सत्ता त्यांनी त्याच्या हातामध्ये आली आणि त्याला असं वाटू लागलं आपल्याला मारणारा जगात कोणीच नाही, म्हणून उन्मत्त झाला. सगळ्यात अगोदर यांनी स्वर्गावर आक्रमण केलं आणि सगळ्या राज्यामध्ये आपल्या दवंडी पिटवून दिली, सगळीकडे राज्य घोषणा केली की ऐका, माझ्या राज्यामध्ये कोणीही भगवान नारायणाची पूजा करणार नाही, कोणीही या ठिकाणी भगवान नारायणाची कृष्ण कन्हैयाची कथा करणार नाही, ऐकणार नाही, देवाचं नामस्मरण होणार नाही, अशी दवंडी सगळीकडे पिटून दिली. आणि ज्याने कोणी माझ्या राज्यामध्ये नारायणाची भक्ती केली तर त्याला मृत्यूदंड देण्यात येईल अशी घोषणा केली. सगळीकडे ही घोषणा केल्याच्या नंतर सगळे लोक घाबरू लागले, प्रजा घाबरू लागली आणि त्या भीतीमुळे सगळ्यांनी जेवढे देवातले घर देवघरातले देव होते सगळे बांधून ठेवले, ग्रंथ बांधून ठेवले. कोणी भगवान नारायणाची पूजा करत नव्हते, भक्ती करत नव्हते, संकीर्तन करत नव्हते. पण भगवान परमात्मा एवढा चतुर आहे महाराज की त्या भगवान परमात्म्याने त्याच हिरण्यकश्यपूच्या घरामध्ये एका भक्ताचा जन्म त्या ठिकाणी झाला आणि ते भक्त प्रल्हाद भक्त आहेत. आणि भक्त प्रल्हादाची भक्ती या ठिकाणी सांगितली. लहानपणापासून भक्त प्रल्हादाला फक्त भगवान नारायण आवडायचे, कारण गर्भामध्येच यांच्यावर संस्कार पडले होते. जे गर्भामध्ये असताना कयादू मातेच्या लहानपणापासून नारदजींच्या मुखातून नारायण नारायण हे जे भजन ऐकलं होतं ना, ते भजन ऐकल्याबरोबर तेच कानातून भजन ऐकलं आणि मनामध्ये तसंच साठवून ठेवलं. कारण नारायण नामाची गोडी एवढी होती भक्त प्रल्हादजींना की उठता बसता खाता पिता एकच नाव मुखामध्ये असायचं, ते म्हणजे फक्त नारायण. आपल्याला पण एक मिनिट सगळ्यांनी टाळी वाजवून म्हणायचे. आज महिला मंडळी कुठं गावाला गेल्यात का बाहेर? गावात कोणी नाही काय? कमी दिसायल्यात. एकदा सगळ्यांनी टाळी वाजून भगवान नारायणाच्या नामाचा जप करायचा आहे. सगळ्यांनी म्हणायचं
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण
टाळी वाजवा सगळ्यांनी बोला.
श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
हो नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
भज भज नारायण नारायण नारायण
भज नारायण नारायण नारायण
जय हो नारायण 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 नारायण
हरे बोल जय हो. ओ नारायण नारायण भज नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण.
जय हो.
नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण.
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
टाळी वाजवा, बोलाच नाही. जय हो. नारायण नारायण नारायण.
ओ लक्ष्मी नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण नारायण नारायण.
जय श्री राम. नारायण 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 नारायण
हरी बोल. जय हो, जय हो. हरी बोल.
नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 नारायण
नारायण
नारायण श्रीमन्नारायण नारायण ओ
नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण नारायण
नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण.
नारायण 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 नारायण.
बोली भक्तवत्सल भगवान की जय. भक्त प्रल्हादाला लहानपणापासून भगवान नारायणाच्या नामाची गोडी लागलेली आहे आणि रात्रंदिवस नारायण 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 करत एक दिवस हिरण्यकश्यपून त्या ठिकाणी भक्त प्रल्हादाला मांडीवर घेतलं आणि विचारलं, बाळा की या जगात सगळ्यात जास्त प्रिय तुला काय आहे? भक्त भक्त प्रल्हादाला विचारलं, मांडीवर घेतलं आणि भक्त प्रल्हादाच्या पित्याने वडिलांनी विचारल्याच्या नंतर, हिरण्यकश्यपूने विचारल्याच्या नंतर हिरण्यकश्यपूला असं वाटलं की माझा मुलगा, माझा बाळ भक्त प्रल्हाद असं म्हणेल की वडील वडिलांना की बाबा सगळ्या जगात सगळ्यात प्रिय मला फक्त तुम्ही येत, असं हिरण्यकश्यपूला वाटलं. पण हिरण्यकश्यपू ज्यावेळेस विचारतो त्यावेळेस भक्त प्रल्हाद सांगतात की बाबा संपूर्ण जगामध्ये सगळ्यात प्रिय म्हणलं तर मला फक्त आणि फक्त नारायणाचं नाम आणि नारायण म्हणजे भगवान प्रिय आहेत. एवढा शब्द ऐकला आणि आपल्या शत्रूचं नाव घेतल्यामुळे हिरण्यकश्यपूला राग आला, मांडीवरून उचललं आणि जमिनीवर आदळलं आणि मोठमोठ्यानं त्या ठिकाणी हिरण्यकश्यपू आरडू लागला, ओरडू लागला, रागू लागला, भक्त प्रल्हादाला पुन्हा पुन्हा मारू लागला. भक्त प्रल्हादजी म्हणू लागले, बाबा तुम्ही जरी सगळीकडे सांगितले दवंडी पिटू पिटू की नारायणाचं नाव कोणी घ्यायचं नाही, पण सगळ्या जगामध्ये एकच तत्व परम आहे, सत्य आहे, ते म्हणजे भगवान नारायण. आणि भक्ताची आणि देवाची ताटातूट करण्याचं एवढं मोठं पाप आहे म्हणून कोणालाही सांगू नका आणि मलाही म्हणू नका की नारायणाचं नाव घेऊ नका, कारण जगाची करता धरता परम शक्ती असणारी भगवान नारायण आहेत, प्रत्येक ठिकाणी तेच आहेत. एवढा शब्द ऐकला, हिरण्यकश्यपूला जास्त राग आला. हिरण्यकश्यपून आता मात्र भक्त प्रल्हादाला शिकवण्यासाठी, दैत्यविद्या शिकवण्यासाठी शुक्राचार्यांचे पुत्र गुरूंकडे पाठवलं आणि अशी विद्या द्या म्हणले की याला, या प्रल्हादाला शिकवा की आपली दैत्यविद्या जशी असते, कोणाला कसं मारायचं, कोणाला कसं खोटं बोलायचं, कोणाच्या चोऱ्या कशा करायच्या, ही दैत्यविद्या आहे. ही सगळी विद्या आणि शास्त्राची ही विद्या याला शिकवावी म्हणून शाळेमध्ये नेऊन टाकलं. तर त्या ठिकाणी ही भक्त भक्त प्रल्हादजी आपल्या मित्रांसोबत बसल्याच्या नंतर भक्त प्रल्हाद त्या ठिकाणी नारायणाचंच नाव घ्यायचे. शाळेमध्ये काही लक्ष लागायचं नाही. दैत्यविद्या त्यांना आवडायची नाही. दैत्य असूनही ते भक्त असल्यामुळं त्यांचं नामस्मरण एवढं सुरू राहायचं की भक्त त्यांच्या सोबत असणारे मित्रही त्या ठिकाणी ज्यावेळेस मित्र खेळत आहेत सोबत त्यावेळेस भक्त प्रल्हादजी त्या ठिकाणी नृत्य करायचे, भगवान नारायणाचं नाम घ्यायचे आणि एकच म्हणायचे. आता आपण भजन म्हणलेलं, नारायण नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण नारायण नारायण. ते तर तेही गायचे, बाजूचे सोबतचे सगळे मित्र त्या ठिकाणी ज्याने ज्याने भगव त्या भक्त प्रल्हादजींना स्पर्श केला एखाद्या मित्रानं, स्पर्श झाल्याबरोबर तोही मित्र त्या ठिकाणी भक्त प्रल्हादांसोबत तसंच नृत्य करायचं आणि तेही भजन सुरू करायचं. असं करत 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 सगळ्या दैत्य शाळेतले सगळे त्या गुरुकुलातले विद्यार्थी त्या ठिकाणी नृत्य करू लागले आणि भजन करू लागले. तितक्यामध्ये एका दैत्यानं पाहिलं आणि लगेच हिरण्यकश्यपूला निरोप दिला की तुमचा जो मुलगा आहे भक्त प्रल्हाद, सगळी दैत्यशाळा त्यांनी त्या ठिकाणी नारायणाच्या नावाने दूषित केलेली आहे, सगळ्यांना भजन शिकवतो, म्हणून आता मात्र जास्त राग आला. हिरण्यकश्यपून पुन्हा भक्त प्रल्हादजींना घरी आणलं. उंच डोंगरावून मारण्याचा प्रयत्न केला, उंच डोंगरावून त्या ठिकाणी खाली पाडलेला आहे. तर भगवान नारायण त्या ठिकाणी आले, भगवंतांनी भक्त प्रल्हादाला वाचवलं. उखळते तेलामध्ये त्या ठिकाणी टाकलेलं आहे, अंधाऱ्या खोलीमध्ये कोंडून ठेवलेलं आहे, सर्प विंचू आदीच्या खोलीमध्ये बांधून ठेवलं. प्रत्येक प्रत्येक ठिकाणी भगवान नारायणांनी रक्षा केली. असं करत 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 हिरण्यकश्यपू थकून गेले. काय करावं जेणेकरून आपल्या मुलाला त्या ठिकाणी आपल्या शत्रूचं नाव घेतो म्हणून त्याचा त्याग करायचा आहे म्हणून त्याला मारण्यासाठी वेगवेगळे प्रकारचे प्रयोग केले, पण तरीही हिरण्यकश्यपू प्रयोग एवढे करूनही भक्त प्रल्हाद मरत नाही. कोणती शक्ती पाठीमागे आहे? एक दिवस पुन्हा सभागृहात बोलवलं. पुढे सिंहासनावर हिरण्यकश्यपू बसलेले आहेत आणि पुन्हा विचारलं, सांग कोण तुझं रक्षण करते, अशी कोणती दैवी शक्ती आहे? त्यावेळेस हिरण्यकश्यपूला भक्त प्रल्हाद सांगू लागले, बाबा संपूर्ण जगामध्ये एकच तत्व आहे, एकच शक्ती आहे आणि असा एकच भगवान परमात्मा आहे की प्रत्येक ठिकाणी आपल्या भक्ताचं रक्षण करतो. कितीही मोठं संकट आलं तर केवळ आणि केवळ रक्षण करणारा भगवान परमात्मा आहे. मागेही तोच आहे, पुढेही तोच आहे, संपूर्ण दाही दिशामध्ये तोच आहे. मागे पुढे उभा आहे सांभाळीत, आलिया आघात निवार आहे भगवान परमात्मा तो नारायण प्रत्येक ठिकाणी आमची रक्षा करतो.
त्यावेळेस हिरण्यकश्यपूला पुन्हा राग आला आणि सांगितलं, कुठे तुझा देव? तर म्हणे प्रत्येक ठिकाणी आहे. जसं की बघा, भगवंताच्या भक्ताला प्रत्येक ठिकाणी सगळीकडं दाही दिशामध्ये फक्त भगवान परमात्मा दिसत असतो. कोणत्याही वस्तूमध्ये भगवान परमात्मा दिसतो. आपल्या समोर विराजमान असणारे श्री संत सावता बाबांच्या चरित्रामध्ये वर्णन केलेले बघा, किती गोड चरित्र आहे. ज्यावेळेस सावता महाराज मळ्यामध्ये जाऊन काम करायचे, शेतामध्ये जाऊन काम करायचे, प्रत्येक एका एका भाजीपाल्यामध्ये त्यांनी भगवान विठ्ठलाचं दर्शन केलेलं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी कांद्यामध्ये दर्शन केलं, लसणामध्ये दर्शन केलं, प्रत्येक माळव्याच्या एका एका कणामध्ये, शेतातल्या एका एका अन्नामध्ये त्या ठिकाणी दर्शन केलेलं आहे. आणि तेच सावता बाबा म्हणतात, माझा विठ्ठल कुठं आहे? तर बघा प्रत्येक ठिकाणी तोच आहे. कशात आहे म्हणे?
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, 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 अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. लसूण मिरची कोथिंबीर, लसूण मिरची कोथिंबीर, अवघा झाला से आनंद, अवघा झाला से आनंद. हो कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, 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 अवघी विठाई अवघी विठाई माझी.
सावता बाबांनी प्रत्येक कणाकणामध्ये भगवान श्री विठ्ठलाला विठाईला पाहिलेलं आहे. कारण भक्ताला प्रत्येक ठिकाणी भगवंताचं दर्शन होत असतंय. म्हणून भक्त प्रल्हाद सांगू लागले की बाबा बघा, प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक कणाकणामध्ये तुम्हाला पाण्यामध्ये पाहायचंय ना तर बघा माझा देव आहे. तुम्हाला दाही दिशामध्ये पाहायचंय ना तर बघा माझा देव आहे. लाकडामध्ये देव आहे, लोखंडामध्ये देव आहे, सोन्यामध्ये देव आहे, प्रत्येक कणाकणामध्ये देव आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. असा एकही ठिकाणा नाही, असा एकही एकही जागा नाही की त्या ठिकाणी माझा परमात्मा नाही. त्यावेळेस हिरण्यकश्यपू सिंहासनाहून खाली उतरला. समोर एक खांब होता, त्या खांबावरती लाथ मारली आणि म्हणला, सांग या खांबामध्ये तुझा देव आहे. लाथ मारल्याबरोबर भगवान परमात्म्याला भक्त प्रल्हादासाठी त्या ठिकाणी प्रगट व्हावं लागलं.
खांबावरी लात मारिली दुर्जन, खांबावरी लात मारिली दुर्जन. नारायण प्रगटला टला टला, खांबावरी लात मारिली दुर्जन, खांबावरी लात मारिली दुर्जन दुर्जन.
जय हो. लाथ मारल्याबरोबर साक्षात भगवान नारायण त्या ठिकाणी नरसिंह रूपामध्ये प्रगट झाले. भगवान परमात्म्याचं शरीर मनुष्य आकृती, देव आकृती होतं, पण देवाचं मस्तक जबडा जे आहे ते सिंहाच्या रूपामध्ये होता. म्हणून त्या भगवंताला या हिरण्यकश्यपून पाहिलं, थरथर कापू लागला जाग्यावरती. भक्त प्रल्हादाने देवाला पाहिलं, दोन्ही हात जोडले, चरणावर मस्तक ठेवला. सगळ्या देवतांनी पुष्पवृष्टी केलेली आहे, कारण भक्त प्रल्हादासाठी भगवंतांनी नरसिंह रूप धारण केलं. बोली नरसिंह भगवान की लक्ष्मी नारायण भगवान की
जय.
जय.
भगवान परमात्मा त्या ठिकाणी प्रगट झाले. हिरण्यकश्यपूने हिरण्यकश्यपूला भगवंतांनी पाहिलं. हिरण्यकश्यपू पाहू लागला की हे नेमका कोणता देव आहे, कारण ह्याचा जबडा आहे ते सिंहाचा आहे आणि शरीर आकृती आहे. घाबरू लागला, थरथर कापू लागला. तितक्यामध्ये भगवान परमात्माने लाल बुंद डोळे केले. एकदा भक्त प्रल्हादाकडे पाहिलं, पाहिल्याबरोबर आता मात्र हिरण्यकश्यपूला हातामध्ये ओढलं आणि भगवान परमात्मा तिथं उंबरठ्यावर जाऊन दरवाजाच्या बसलेले आहेत. एका मांडीवरती हिरण्यकश्यपूला झोपवलं आणि आपल्या हाताने त्या ठिकाणी भगवान परमात्मा म्हणू लागले, बघ ब्रह्मदेवाच्या वरदानावरून तुला मी तसं मारणार नाही. तुला नराकडून म्हणजे मनुष्याकडून मृत्यू नको ना, तर नरही नाही आणि पशुही नाही, आतही नाही बाहेरही नाही, वरही नाही खालीही नाही, आणि बारा महिन्यापैकी एकही महिना नाही. ते कोणता मास होता म्हणे? पुरुषोत्तम मास होता, अधिक मास. त्या महिन्यामध्ये भगवंतानी या हिरण्यकश्यपूला मारलेला आहे. म्हणले रात्रही नाही दिवसही नाही, त्यावेळी होती सायंकाळ. त्या उंबरवठ्यावरती भगवंतानी त्याला घेऊन हिरण्यकश्यपूला भगवान परमात्म्याने मारलेला आहे. आणि भगवान परमात्मा इकडं तिकडं शोधू लागले, हिरण्यकश्यपू तर मरण पावला, पर देवाचा राग शांत होत नव्हता. का? कारण माझ्या भक्ताला त्रास देणाऱ्याला मी कधीही सोडत नाही, भगवंताचं ब्रीद आहे. पुन्हा पुन्हा त्या हिरण्यकश्यपूला आपल्या हाताच्या नखाने फाडू लागले आणि बघू लागले की याच्या पोटामध्ये आणखी एक माझा भक्त प्रल्हाद जन्माला आला तर एखादा असेल का भक्त, म्हणून देव पुन्हा चिडून त्याला मारू लागले. असं करत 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 देवाला जास्त राग येऊ लागला, क्रोध वाढू लागला आणि नारदजींना सगळ्या देवांना काळजी पडली, काय करावं, भगवंताचा राग कसा शांत व्हावा. म्हणून एक युक्ती केली, म्हणे लक्ष्मी मातेला पुढे आणलं. मालक कितीही गरम झाले तरी बायको पुढे आल्याच्या नंतर काय होतात, शांत होतात, असं सगळ्या देवतांना वाटलं. पण भगवान परमात्मा लक्ष्मी मातेनं भगवान नारायणाचं नरसिंह रूप पाहिलं, तिथूनच वापस लक्ष्मी माता वैकुंठात गेल्या. म्हणे या रूपाचा सामना मी करू शकत नाही, कारण ते रूप म्हणजे भगवान नारायणाचं सुंदर आहे, शांताकारम भुजगशयनम, एकदम शांत रूप आहे. म्हणून नारदजींना म्हणलं, नारदजी मी काय देवाच्या पुढे जाऊ शकत नाही, मग कोणाला पाठवा? म्हणे ज्याच्यासाठी हे रूप घेतले त्या भक्त प्रल्हादाला पुढे पाठवा. आणि भगवान परमात्मा त्या ठिकाणी सगळ्या देवतांनी भगवान नारायणाच्या पुढे, नरसिंह भगवंताच्या पुढे भक्त प्रल्हादाला सोडलेला आहे. भगवान नरसिंहजीने भक्त प्रल्हादाला पाहिलं, पाहिल्याबरोबर उचललं, मांडीवर घेतलं आणि आपल्या जिभेनं भक्त प्रल्हादाला चाटू लागले, लाड करू लागले. बघा, पशुचं रूप धारण केलेलं आहे, मस्तक पशुचं आहे आणि पशुची प्रेम करण्याची पद्धत अशी असते, आपल्या जिभेनं ते त्या ठिकाणी त्याचे मुलं बाळ जरी असले तरी त्याचं चुंबन घेत असतात, त्याला आपल्या जिभेनं प्रेम करतात. म्हणून भगवान नारायण त्या ठिकाणी भगवान नरसिंह भक्त प्रल्हादाला पुन्हा पुन्हा जवळ घेऊन मिठी मारू लागले, लाड करू लागले आणि मांडीवर घेऊन बसलेले आहेत. भक्त प्रल्हादासाठी भगवंताने अवतार घेतला. अशी सुंदर कथा या ठिकाणी श्री शुकदेवजी महाराजांनी सांगितली.